नमस्कार मित्रांनो, आज diveagar साईटवर आपण आलेलो आहोत. एक नव्वद टक्क्यापर्यंत आपला प्रोजेक्ट वास्तुशास्त्रानुसार हा पूर्ण झालेला आहे. त्यामुळे या साईडला वास्तुपरीक्षणासाठी आलो होतो. मी म्हटलं चला तुम्हाला सर्वांना पण दाखवूया. तर आपण आता मध्ये प्रवेश करूया. वास्तुशास्त्रानुसार कसे एक एक पॉईंट आपल्याला घेता येतात हे आपण त्याच्यामध्ये बघूया. या आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घराचं मुख्य द्वार. ते मुख्य द्वार म्हणजे वास्तूचं एक प्रकारे मुख असं आपण संबोधूया. तर घराचं मुख्य द्वार हे उत्तर दिशेला सोमपदामध्ये, म्हणजे हे उत्तर बरोबर ट्रू नॉर्थ या ठिकाणी आहे, त्याच्या लेफ्ट साईडला आपण या ठिकाणून दरवाजा पूर्ण हा घेतलेला आहे. तसेच हा दरवाजा जो आहे हा दोन पार्टमध्ये आहे. अशा पद्धतीने हा दोन पार्टमध्ये आहे. तर दरवाजा हा एंट्री करताना जो लेफ्टचा पार्ट आहे हा छोटा असावा आणि राईटचा पार्ट हा मोठा असावा. तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये आपण हा पार्ट मोठा घेतलेला आहे आणि हा पार्ट छोटा घेतलेला आहे. वास्तुशास्त्रानुसार याला मातृकवाड आणि पितृकवाड असे म्हटले जाते. आईवडिलांसारखे ते आपलं संरक्षण करणारी देवता यामध्ये असते. सेफ्टी डोअर जे आहे ते या ठिकाणी देता येत नाही. जे काही मुख्य द्वार आहे ते हेच असतं आणि जर कधी वाटलंच तर मग या साईडला किंवा या साईडला आपल्याला छोटी विंडो करता येते. जे आपल्या जुन्या राजवाड्यांना जशी छोटी विंडो असायची, दरवाजा असायचा आणि एक महाद्वार असायचं. हे महाद्वार काही वेळेसच उघडलं जायचं आणि या छोट्या द्वारातूनच आपल्याला आतमध्ये एंट्री असायची. तसं एक छोटं द्वार या ठिकाणी कोण आलं का नाही हे बघायला ते सेफ्टी डोर, त्याला जाळी लावा, पण अशा पद्धतीने ते हे करा. अष्ट प्रकारचे भैरव या ठिकाणी असतात, त्यामुळे आपण वैदिक उंबरठा या ठिकाणी आपण असा स्थापन केलेला आहे. जेवढी रिक्वायरमेंट होती त्यानुसार आपण वास्तू डिझाईन केलेली आहे. आता वास्तूचं हे साधारण ब्रह्मस्थान आहे. हे ब्रह्मस्थान आपण या ठिकाणी असं पकडूया आणि पूर्व दिशा जी आहे ती माझ्या समोर अशी पूर्व दिशा दिसते. या ठिकाणी बघा तुम्ही, उत्तर दिशेला दरवाजा आणि विंडो आणि ईशान्येला सुद्धा या ठिकाणी विंडो आपण घेतलेली आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी आम्ही देवघर आपण डिझाईन केलेलं आहे. या ठिकाणी देवघराची रचना असेल, मागे व्यवस्थित पडदा असेल आणि या ठिकाणी आपल्याला देवांची मांडणी करता येईल. वयस्कर मंडळी असल्या कारणाने त्यांना थोडं उंच बसून पूजा करता यावी असा त्यांचा आग्रह होता. त्यामुळे त्यांना असं जरा नॅचरल लाईट यावा ईशान्येचा आणि आपल्या वाडीमध्ये काय चाललेलं आहे ते सुद्धा त्यांना कळावं. एक स्पेस असा देवघरासाठी सोडलेला आहे. श्रुती मॅडमांनी, आर्किटेक्ट श्रुती मॅडमांनी इतकी छान डिझाईन केलेली आहे या पद्धतीने. तर टी व्हीसाठी आम्ही एक अशी ही जागा केलेली आहे. त्यानंतर हॉलमध्येच वायव्य दिशेला आपल्याला एक जिना आपण काढलेला आहे आणि हा क्लॉकवाईज जिना आहे. बघा, क्लॉकवाईज जिना म्हणजे काय की चढताना आपली प्रदक्षिणा व्हावी उजव्या हाताने, तो म्हणजे क्लॉकवाईज जिना. अँटी क्लॉकवाईज म्हणजे आपण लेफ्ट हाताने असं चढतोय तो म्हणजे अँटी क्लॉकवाईज, आणि राईट हाताने चढतोय म्हणजे तो असा असा सरळ जिना हा वरती स्लॅबपर्यंत जातो. त्यानंतर स्लॅबला बघा मर्मस्थानांचा जो काही विचार केलेला आहे, तर हे कॉलम बघा आपण वरती दिसत आहेत तुम्हाला कॉलम, हे दरवाजाच्या सेंटरला कधीही येता कामा नये. जर कधी कॉलम घ्यायचे असेल तर एक जास्त घ्या पण तो साईडला घ्या. अशा पद्धतीने कॉलम आपल्याला सांगितले, म्हणजे मर्मस्थानांचा सुद्धा विचार केलेला आहे. पश्चिम पदामध्ये कॉमन टॉयलेट बाथरूम केलेलं आहे. आता इथे अजून लाईटाचं काम चालू आहे, त्यामुळे अजून प्रकाश व्यवस्था पूर्ण नाहीये, पण या ठिकाणी सिंक वगैरे, toilet bathroom in general public आले त्यांच्यासाठी आपण हे ठेवले. पुढे यांना वाडीमध्ये जाण्यासाठी आपण पूर्व पदामध्ये सुद्धा हा दरवाजा घेतलेला आहे. तर हे वास्तुशास्त्रानुसार एक एक पदाचा अभ्यास करून आपण घेतलेला आहे, हा पूर्व पदामध्ये घेतलेला आहे. तसेच आग्नेय दिशेला परफेक्ट वास्तुशास्त्रानुसार आपल्याला शेगडी ठेवायची व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे. प्लॅटफॉर्म आपण या ठिकाणी केलेला आहे. जसं की आपण नेहमी सांगतो की अग्नी आणि पाणी एकत्र नसावं, त्यासाठी इथे सिंकची व्यवस्था आहे आणि या ठिकाणी अशी शेगडी आहे. असा प्लॅटफॉर्म सिंकचा आणि शेगडीचा एकत्र नसावा, तो साईडला असेल तर उत्तम. तर तसं वास्तुशास्त्राप्रमाणे बांधकाम करतानाच आपण त्या पद्धतीने घेतलेले आहे. व्हेंटिलेशनसाठी इथे खिडकी आपण ठेवलेली आहे. बघा तुम्ही, इतकी मोठी खिडकी पूर्व दिशेलाच ठेवलेली आहे. एक्झॉस्टसाठी जागा पूर्व दिशेला, जसं की इथे काही फोडणी आपण केली एक्झॉस्टनुसार ती पूर्ण हवा बाहेर जाईल, ठीक आहे. त्यानंतर दक्षिण दिशा पूर्णपणे बंद आहे. बघा दक्षिण दिशेला तुम्हाला इथे कुठेही आपण खिडकी वगैरे दिलेली नाहीये. त्यानंतर बघा हा बेडरूम जो आहे हा परफेक्ट नैऋत्य पदामध्ये येतोय. नैऋत्य पदामधला हा बेडरूम आहे. इकडे डोकं, इकडे पाय, अशा पद्धतीने आपल्याला इथे झोपण्याची व्यवस्था करायची आहे. तसेच उत्तर ही असल्या कारणाने इकडे डोकं आणि इकडे पाय, फक्त दक्षिण दिशेला आपल्याला पाय करून चालणार नाही. तसेच दक्षिण मध्यामध्ये या ठिकाणी यांना कॉमन टॉयलेट बाथरूम आपण दिलेला आहे. त्यांना व्हेंटिलेशनसाठी या ठिकाणी पश्चिम पदामध्ये एक मोठी विंडो आणि या ठिकाणी असा छोटासा आम्ही गॅप सोडलेला आहे मित्रपदासाठी, की या ठिकाणी आपण बसून चहा कॉफी घेऊ शकतो जवळच्या मित्राला किंवा पती पत्नींनी या ठिकाणी बसून जर कधी चहा कॉफीचं सेवन किंवा कुठल्याही पद्धतीचं सेवन या ठिकाणी करतायत तर त्यांना एक मित्रत्वाची भावना प्राप्त होते. हे जे कॉलम आपले आहे आपल्या पूर्ण मुख्य द्वाराच्या समोर काहीही नको. तसेच आपल्या कंपाऊंडला आपण त्या ठिकाणून पॅक केलेलं आहे. आता ते झाड जरी येत आहे तरी ते दुसऱ्याच्या कंपाऊंडमध्ये आहे, त्यामुळे त्याच्याशी आपला संबंध नाही. आपल्या कंपाऊंडमध्ये मोठं झाड दरवाजावर सावली पडेल असं नसावं. त्यामुळे आपल्याला जर कधी कॉमन घ्यायचं आहे, पार्किंग एरिया आहे, तर तो कॉलम जो आहे हा मुख्य द्वारापासून थोड्याशा अंतरावर असावा. अगदी समोर कॉलम असेल तर भयानक अडचणी येतात आणि मनस्ताप होतो आणि द्वारवेध तयार होतो आणि सगळे कामं अडायला लागतात. त्यामुळे बांधकाम करतानाच आपण अशा पद्धतीने केलं तर निश्चितच आपल्याला फलप्राप्ती होते. आता पूर्ण वास्तूचा हा ईशान्य पार्ट आहे. या ठिकाणी उत्तर दिशा आहे, ईशान्य दिशा आहे, त्यामुळे इथे शुद्ध पाणी, आता आता काम चाललेलं आहे म्हणून जरा अस्वच्छता आहे, काम पूर्ण होईल तर या ठिकाणी आपण वॉटर बॉडीमध्ये लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ, लक्ष्मी ज्याच्यावर विराजमान आहे असे जे कमळ आहेत लावणार आहे, म्हणजे जेणेकरून यांना चांगल्या पद्धतीची दशविध लक्ष्मी प्राप्त होईल. दहा प्रकारची लक्ष्मी म्हणजे घर, गाडी, बंगला, आरोग्य आदी सगळ्या गोष्टींची यांना विस्तृतपणे प्राप्ती होईल. यासाठी आपण इथे ईशान्येला वॉटर बॉडी घेतलेली आहे. मुख्य दाराची जी साईज आहे ती साधारण साडेसहा सात फूट आम्ही घेतलेली आहे. त्याच्या तीन पट अंतरावर पुढे काही नको. म्हणजे उदाहरणार्थ सहा फुटाचं जर कधी मुख्य द्वार असेल उंचीचं तर सहा गुणिले तीन अठरा फुटापर्यंत समोर काहीही द्वारवेध नको. मुख्य द्वारापासून आपण सरळ जर कधी पट्टा आखला असा तर त्या ठिकाणी काहीही येत नाही. तर उत्तर दिशेला आपलं मुख्य द्वार आहे आणि पूर्व दिशेला सुद्धा यांना वाडीमध्ये म्हणजे यांच्या शेतामध्ये जाण्यासाठी पूर्व दिशेला सुद्धा आम्ही एक द्वार ठेवलेला आहे. तसेच प्लॉटच्या उत्तर दिशेला अंडरग्राऊंड पाण्याची टाकी आपण या ठिकाणी सांगितलेली होती. तर इथून हे पाणी वापरण्यासाठी घेऊ शकता की जे या पूर्ण प्लॉटच्या उत्तर मध्यामध्ये ही पूर्ण टाकी येते आणि याच्यातलं पाणी स्वच्छ पिण्यासाठी ते वापरू शकता. इथं सेफ्टिक टँक कधीही घ्यायची नाहीये. हा उत्तर भाग आहे, त्यामुळे आपल्याला पाणी घेताना उत्तरेचं पाणी स्वच्छ असं घ्यायचं आहे. वास्तूचा हा वायव्य कोपरा आहे. या वास्तूचा वायव्य कोपरा असल्या कारणाने या ठिकाणी आपण टॉयलेटची सेफ्टिक टँक घेतलेली आहे वायव्य पदामध्ये. आणि आपल्या घरामध्ये आणि याच्यामध्ये सुद्धा आपण काही उपाय करून हा पार्ट आपल्या वास्तूचा नाही असं म्हणून काही रत्नसंस्काराचं साहित्य या ठिकाणी आपण असं टाकलेलं आहे, जेणेकरून हा पार्ट वेगळा झालेला आहे. वास्तुशास्त्रानुसार टॉयलेटची टाकी किंवा टॉयलेट हे घराच्या आतमध्ये किंवा घराला लागून चालत नाही, पण वायव्य एक असा कोपरा आहे की ज्या ठिकाणी थोडं कमी चूक असं म्हणू शकतो आपण, तर वायव्य कोपऱ्याला आपण टॉयलेटची टाकी देऊ शकतो. बाकी कुठल्याही दिशेला टॉयलेटची टाकी चालत नाही. सगळ्यात पहिले जर कधी चालत असेल तर ती वायव्य, दुसरं पश्चिम आणि लास्ट तिसरं नाहीच ऑप्शन असेल तेव्हा दक्षिण दिशेला टॉयलेट चालू शकतो.
तसेच उत्तर पूर्व ईशान्य या दिशेला कधीही टॉयलेट असलेलं घर घेऊ नये किंवा बांधू नये.